नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाला लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीच जोरदार धक्का बसायला सुरुवात झालेली आहे. इतरांचा पक्ष फोडत आपला पक्ष मोठा करणाऱ्या भारतीय जनता पक्षालाच मात्र आता धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. महत्त्वाचे राजकीय अपडेट जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मित्रांनो, बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून सर्वात अगोदर आपल्याला माहिती आपल्या मोबाईलवरती मिळत राहील. भारतीय जनता पक्षाने छोटे छोटे पक्ष संपवण्याचं ध्येय ठेवलेलं असतानाच प्रादेशिक पक्ष शिंदे गटाला दिला, तो म्हणजेच शिवसेना फोडला. त्यानंतर राष्ट्रवादी पक्षही फोडला आणि राष्ट्रवादीच्या प्रचंड विरोधात असलेले आता नेते मात्र नाराज झालेले आहेत. भारतीय जनता पक्षाने ज्या शिंदे गटाला आणि राष्ट्रवादीला सोबत घेतल्यामुळे मात्र भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत हे नाराज आहेत. त्याचबरोबर मित्रपक्षही नाराज आहेत. मित्रपक्ष असलेले गोपीचंद पडळकर यांनी आता नव्या संघटनेची स्थापना करत भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुका आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मागच्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा चांगला गाजला होता. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की पहिल्याच कॅबिनेटमध्ये मी धनगरांना आरक्षण देईल. त्याचबरोबर ते आरक्षण न मिळाल्यामुळेच आता गोपीचंद पडळकर यांनी हिंदुस्तान मल्हार संघटना नावाची संघटना स्थापन केली आणि तीच आता देशभरामध्ये पडळकर आता ती घेऊन जाणार असतात. त्याचमुळे आता भारतीय जनता पक्षाला हा एक मोठा धक्का मानला जातोय. धन्यवाद.